हो, याच्यानंतर कोणता स्टॉक राहणार आहे?
यानंतर आपण लो बजेट स्टॉकमध्ये बघणार आहेत.
हॅचबॅक पण आहे का?
हो, हॅचबॅकमध्येही आहे आणि तुम्हाला एक पेट्रोल गाड्यांमध्ये ऑप्शनमध्ये आपण ह्या गाड्या कन्सिडर करू शकतो. गाड्या तुम्ही बघू शकता, 2012ची हुंडाई इऑन गाडी आहे आपल्याकडे. इरा प्लस मॉडेल आहे.
इरा प्लस मॉडेल आहे का?
इरा प्लस मॉडेल आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एक छोट्या फॅमिलीसाठी एक परिपूर्ण गाडी आपण बघू शकतो. गाडीत तुम्हाला काही करणं नाही आहे, गाडीत एकही रुपयाचं काम नाही आहे. गाडी घेणं आणि चालणे. तिला central locking, AC, power steering, power window वगैरे. आल्टोच्या जागेवर तुम्ही ही गाडी आरामशीर कन्सिडर करू शकता. प्युअर पेट्रोल गाडी आहे. गाडीला ॲव्हरेजही चांगलं आहे, 20-22चं गाडी तुम्ही सिटीमध्ये ॲव्हरेज काढू शकता आणि ऑन हायवे 25पर्यंत ॲव्हरेज गाडीचं तुम्हाला भेटू शकतं.
25 पर्यंत.
हो, गाडीचे तुम्ही कंडिशन बघू शकता. MH 03 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचं ओनर जे आहे, फोर्थ ओनर आहे आणि पण लो बजेटमध्ये फक्त आणि फक्त 1,75,000 रुपये आपण गाडीची ऑफर कोट केलेली आहे. त्यातही ऑन टेबल गाडी कमी करण्यात, ऑफरमध्ये कमी होईल.
1,75,000.
1,75,000. गाडीला याच्यातही कमी होणार आहे.
याच्यात कमी होणार आहे.
गाडीचं इन्शुरन्स वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी, पेपर सगळे क्लिअर भेटणार आहे. गाडीचे टायर वगैरे कंडिशनमध्ये, सर्व्हिस वगैरे सगळे झालेले आहे आणि गाडी ही फक्त 41,000 किलोमीटर चाललेली आहे.
41,000.
41,000 चाललेली आहे.
तर भाऊ, ज्याला लोनवरती गाडी खरेदी करायची राहते त्यांच्यासाठी काय डॉक्युमेंट लागतात?
हां, गाडीचं तुम्हाला लोनसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं जर तुम्ही जॉबला असतील तर तुम्हाला तुमची सॅलरी स्लिप लागेल. जर तुमचा बिझनेस असेल तर तुम्हाला ITR दाखवावं लागेल, 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट आणि तुमचं स्वतःचं घर असेल तर लाईट बिल किंवा सातबारा वगैरे आपण दाखवून लोन प्रोसीड करू शकतो.
आणि पेपर वगैरे तुमच्याकडे जमा करावं लागतात का कसं राहतं?
आमच्याकडं आम्ही तुम्हाला फायनान्स वगैरे सगळं आम्ही उपलब्ध करून देतो. फायनान्स जे काय असेल ते आम्ही माणूस देतो तुम्हाला. तो माणूस तुम्हाला काय डॉक्युमेंट लागेल ते तुम्हाला सर्व सांगतो. आणि आपल्याकडं कसं आहे, एक 10 ते 15 मिनिटात सिव्हिलही चेक होतं आणि 2 ते 3 दिवसात तुमचं लोन प्रोसीड होऊन तुम्हाला गाडीची डिलिव्हरी 4 ते 5 दिवसाच्या आत तुम्हाला गाडीची डिलिव्हरी भेटते.
4-5 दिवसामध्ये.
मॅक्स टू मॅक्स 4 ते 5 दिवसात तुम्हाला गाडीची डिलिव्हरी भेटू शकते आपल्याकडे.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट जी गाडी राहणार आहे आपल्याकडे, डिझेल गाडी राहणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता, 2011ची गाडी आहे. डिझेलमध्ये लो बजेटमध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला. गाडीची जी ऑफर आहे, 2,10,000 रुपये ऑफर आहे. 2011ची गाडी आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी, 1,27,000 किलोमीटर चाललेली आहे. मॅन्युअल गाडी आहे. सुझुकी, मारुती सुझुकी रिट्स गाडी आहे ती. गाडीची तुम्ही कंडिशन बघू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. डिझेलमध्ये ॲव्हरेज तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही छोटी गाडीमध्ये डिझेल ही गाडी बघू शकता. गाडीचं इंटिरियर वगैरे कंडिशन, लेदर सीट कवर्स वगैरे सगळं तुम्हाला गाडीमध्ये उपलब्ध भेटेल. गाडीला एकही रुपया लावणं नाही.
2000 कधीची म्हटले?
2011ची गाडी आहे, एप्रिल महिन्यातली.
व्हिडिओ आहे.
रिट्स VDI diesel गाडी आहे, 2011. गाडीला घेणे आणि चालले, डिझेल व्हेरियंटमध्ये गाडी आहे. पासिंग जी आहे MH 43, Navi Mumbai पासिंगमध्ये गाडी उपलब्ध भेटणार तुम्हाला.
भाऊ, काय ऑफर दिली आहे?
ऑफर तिची आपण जी ऑफर आहे ना ती एक मिनटं मी चेक करून घेतो. 2,10,000 रुपये ऑफर दिलेली आहे आपण गाडीची. त्यातही ऑन टेबल निगोशिएट होऊन जाईल.
या 2,10,000मध्ये कमी होणार आहे?
हो, त्याच्यात पण कमी होऊन जाईल. आणि जी तुम्हाला आम्ही याच्या पहिले इऑन दाखवले, हिची ऑफर जी आहे ती 1,75,000 आहे व 1 ते 1.25 लाख रुपये हिच्यावर लोनही होऊन जाईल.
1 ते 1.25 लाख.
सर्वात कमीत कमी Down Payment भरून तुम्ही गाडी घरी नेऊ शकता.
म्हणजे किती Down Payment द्यावं लागेल तिला जर घ्यायची लोन?
एक 50,000 रुपये तुम्ही Down Payment पकडून चला, तुम्हाला गाडी डिलिव्हरी भेटू शकते.
समोरचा 50,000 घेऊन आला की गाडी दिली.
तरी गाडी मिळण्यात येईल.
जबरदस्त. नेक्स्ट.
पुढची गाडी आपण बघू शकता, ही सुझुकीची वॅगनार CNG गाडी आहे.
वेगनार
2016ची गाडी आहे, 16 एंडिंगची गाडी आहे. गाडीची जी ऑफर आहे 3 लाख रुपये ऑफर आहे. गाडी पेट्रोल प्लस कंपनी फिटेड CNGमध्ये भेटणार आहे तुम्हाला. गाडीची आतून Company fitted CNGमध्ये भेटणार आहे.
कंपनी फिटेड CNG.
आतून गाडीची कंडिशन बघू शकता, 16ची एंडिंगची गाडी आहे. इन्शुरन्स तिचा थर्ड पार्टी वर्किंग भेटन. 1 लाख प्लस किलोमीटर गाडी चाललेली आहे. MH 03 Mumbai पासिंगमध्ये.
काय सांगता भाऊ?
गाडी 2016 मॉडेल एंडिंगची गाडी आहे. पेट्रोल प्लस CNG company फिटेडमध्ये आहे. गाडीला घेणे आणि चालणे एकही रुपयाचं काम नाही आहे. गाडीची जी ऑफर आहे ती आपण 3 लाख रुपये ऑफर ठेवलेली, त्यातही निगोशिएट होऊन जाईल.
3 लाखामध्ये सुद्धा कमी होणार.
3 लाखातही कमी होऊन जाईल.
लोन होतं याच्यावर?
हो, लोनही होऊन जाईल याच्यावर. 2 ते 2.5 लाख रुपये लोन होऊन जाईल याच्यावर.
किती घेऊन यायचे मग?
एक तुमचा जर सिव्हिल चांगला असेल तर 2.5 लाखापर्यंत लोन होईल. तुम्हाला 50,000 Down Payment, त्याच्यातही निगोशिएट होईल, तर त्याच्यातही कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे आपल्याला.
अच्छा, म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी उपलब्ध आहे.
हो, कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही पेट्रोल CNG गाडी घरी घेऊन जाऊ शकता, तेही 2016ची एंडिंगची.
2000. नेक्स्ट.
नेक्स्ट जी गाडी आपण बघतोय ही 2008चं मॉडेल आहे. आल्टो गाडी आहे. एकदम कमी बजेटसाठी, कमी बजेट जे लोक घेऊन येतात त्यांच्यासाठी.
ही ओरिजिनल पेंटमध्ये आहे का भाऊ?
ओरिजिनल पेंटमध्ये. गाडीची कंडिशन बघू शकता तुम्ही. एक 10-5 हजार रुपये खर्च केला तरी गाडी तुमच्यासाठी टाईट राहणार आहे. असंही गाडी कंडिशन टाईट आहे. लेदर सीट कवर वगैरे तुम्हाला भेटतील. 2008ची गाडी आहे. 2028पर्यंत RR clear आहे गाडीचा. सेकंड ओनरमध्ये आहे. 1 लाख प्लस गाडी चाललेली आहे. इन्शुरन्स गाडी संपलेला आहे. पेट्रोलमध्ये गाडी आहे, मॅन्युअलमध्ये.
2008.
2008ची गाडी.
ओरिजिनल पेंटमध्ये.
ओरिजिनल टू ओरिजिनल पेंटमध्ये कमी बजेटमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल कंडिशनमध्ये. जे कमी बजेटमध्ये फॅमिली कार शोधत असतील त्यांच्यासाठी एकदम परिपूर्ण गाडी आहे ती.
काय दिलं हो?
गाडीची ऑफर फक्त आपण 1 लाख रुपये गाडीची ऑफर ठेवलेली आहे.
1 लाख रुपये ऑफर, याच्यात कमी होणार.
1 लाख, यातही कमी जास्त होऊन जाईल.
हिच्यावर लोन वगैरे होत नाही.
हिच्यावर लोन नाही होणार, कारण की 2012च्या पुढची गाडीवर आपण लोन करतो.
2012च्या पुढच्या गाड्या पाहिजे.
2008ची गाडी आहे. 28पर्यंत तुम्हाला पेपरही क्लिअर भेटणार आहे. इन्शुरन्स तिचा एक्सपायर्ड आहे. बाकी गाडी सेकंड ओनर आहे आणि गाडीची कंडिशन वगैरे तुम्ही आतून बाहेरून बघितली, गाडीला एकही रुपये खर्च नाही आहे. गाडी घेणे आणि चालणे बस.
गाडीचं हृदय एकदम मजबूत आहे.
गाडीचं हृदय आणि बॉडीही मजबूत आहे गाडीची.
आणि तुम्ही एक चांगलं केलं की रिपेंट वगैरे केली नाही, ओरिजिनल पेंटमध्ये.
ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आपण देतो हे कस्टमरला, कारण की रिपेंट गाडी ही वरतून चांगली असते पण मधून भरपूर ढोपरलेली असते, त्याच्यामुळे आपण तशा गाड्या देतच नाही.
नेक्स्ट भाऊ.